आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जरांगे दहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार, तर सरसकट गुन्हे मागे घेण्यासाठी सरकारला दहा दिवसांचा अल्टिमेटम. मराठा आरक्षणासाठी सरकारच्या दोन भूमिका का? आरक्षणासाठी दिल्लीत जाण्याचं विधान करण्याची फडणवीसांना गरज काय? जरांगेंचा सवाल. ओबीसी आरक्षण संपवण्याची शिंदेंनी सुपारी घेतली, त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, विजय वडेट्टीवार यांची मागणी. तर वीस फेब्रुवारीला संभाजीनगरमध्ये ओबीसींची विराट सभा. प्रकाश आंबेडकरांच्या वंचितचा अखेर मविआत समावेश, मविआकडून आंबेडकरांना पत्र, मोदींना रोखण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन. कथित बॉडीबॅग घोटाळा प्रकरणी किशोरी पेडणेकरांची तब्बल साडेसहा तास ईडी चौकशी, तर खिचडी घोटाळा प्रकरणी संदीप राऊतांवर प्रश्नांची सरबत्ती. किरीट सोमय्यांविरोधात पाच महिलांची आमच्याकडे तक्रार, वेळ पडल्यास त्यांना कोर्टात उभं करू, खासदार संजय राऊतांचा इशारा. तर न्यूझीलंड हाऊसमधील महिलांना आम्ही उभं करू, नितेश राणेंचा पलटवार. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस फेब्रुवारीला पुणे दौऱ्यावर येण्याची शक्यता, शिवरायांना अभिवादन करण्यासाठी किल्ले शिवनेरीवर जाणार, सूत्रांची माहिती. बुडीत बँकांच्या ठेवीदारांचा संभाजीनगरमध्ये मोर्चा, आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी फोडल्या अश्रुधुराच्या नळकांड्या, विभागीय आयुक्तांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. गुन्ह्यात जप्त केलेल्या चोरीच्या दुचाकी विकल्यात पुण्यातील काळभोर पोलिसांचा प्रताप, अटक केलेल्या आरोपीच्या चौकशीतून बिंग फुटलं. आणि दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जाहीर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून पुरस्काराची घोषणा.